राम राम मित्रांनो, आज आलेले आहे हिंगुलिका दुर्गोत्सव मंडळ. हे त्याच्या मंडळाची डेकोरेशन पहा. हे त्यांच्या देवी त्याच्या मंडळाची देवीची मूर्ती आहे. ते देवीची मूर्ती आणि डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. धन्यवाद. मित्रांनो, आज आले संभाजीनगर येथे जय भवानी दुर्गोत्सव मंडळ. त्याच्या मंडळाचं डेकोरेशन पहा. त्याच्या मंडळाची देवीची मूर्ती आहे. देवीची मूर्ती कशी वाटली आणि डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. धन्यवाद. राम राम मित्रांनो, आज आले होलटेकपुरा येथे आदर्श दुर्गोत्सव मंडळ. त्याच्या मंडळाचं डेकोरेशन पहा. मंडळाची मूर्ती आहे आणि डेकोरेशन एक नंबर आहे इथं. कसं डेकोरेशन कसं वाटलं आणि देवीची मूर्ती कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद. मित्रांनो, आज आले होलटेकपुरा येथे आदर्श दुर्गोत्सव मंडळ. याच्या मंडळाचं डेकोरेशन पहा. तिथे मंडळाची मूर्ती आहे. ते मूर्ती कशी वाटली, मंडळाची मंडप डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आलेलं आहे देवनगर येथे दुर्गादेवी मंडळ, नगर परिषद क्रमांक तीन. त्याच्या मंडळाची डेकोरेशन पहा. देवीची मूर्ती कशी वाटली आणि डेकोरेशन कसं वाटलं त्याच्या मंडळाचं कमेंट करून सांगा. धन्यवाद. राम राम मित्रांनो, आज आलेलं आहे श्री दुर्गा दुर्गादेवी उत्सव मंडळ देवनगर येथे. त्याच्या मंडळाची मूर्ती पहा. ते कृष्णाची मूर्ती आहे, खूप खूप छान आणि देवीची मूर्ती आहे खूप छान आणि हे शिंग एक नंबर आहे इथं देवीचं इथं आणि त्याचं डेकोरेशन एक नंबर आहे. डेकोरेशन कसं वाटलं आणि देवीची मूर्ती कशी वाटली आणि कृष्णाची मूर्ती कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.
स्टार्ट.
राम राम मित्रांनो, आज आलेलं आहे नवा आप्पा दुर्गास्वामी मंडळ देवनगर येथे. त्याच्या मंडळाची मूर्ती पहा, ते कलाकृती पहा, त्याच्या मंडळाची देवीची मूर्ती पहा आणि हे डेकोरेशन द्यायचं मंडळाचं. देवीची मूर्ती आणि डेकोरेशन कसं वाटलं कमेंट करून सांगा. धन्यवाद. मित्रांनो, आज आले आहे नव शक्ती दुर्गोत्सव मंडळ येथे वाल्मिक नगर येथे. त्यांच्या मंडळाचं डेकोरेशन पहा आणि त्यांच्या मंडळाची मूर्ती पहा कशी आहे ते आणि डेकोरेशन कसं वाटलं आणि त्यांच्या मंडळाची मूर्ती कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद. राम राम मित्रांनो, आज आलेलं आहे एक.